हे काय परिस्थिती चालवली माझ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही? माझ्या कर्मचाऱ्यांना वीस हजार रुपये पगार मिळत होता, त्यांना बारा हजार रुपये पगार देऊन त्यांना काम करायला लावताय, ही कुठची पद्धत? आणि शिपाई ठेवले तुम्ही, सुपरवायझर इथं माझ्या माझ्या जिल्ह्यात, ऐका हॅलो, माझ्या जिल्ह्यात हे मला चुकीचं चालणार नाही. आता हे सगळंच बंद करणार इथे, ही मस्ती नाही चालणार. तुम्ही इकडे कधी येणार, जिल्ह्यात कधी येणार, आम्हाला भेटाल? संदेश पारकर शिवसेना जिल्हा प्रमुख, वैभव नाईक, राजन तेली, सतीश सावंत, आम्ही सगळे शिवसेनेचे प्रमुख इथं उपस्थित आहोत. ही जिल्ह्यामध्ये सगळं आज आम्ही त्या डायरेक्टर मॅडमना भेटला, त्यांना सगळा इथला भ्रष्टाचार गैरकारभार सगळा त्यांच्यासमोर आणलेला आहे. आणि आता आमचं म्हणणं आहे, माझ्या ज्या कर्मचारी आहेत, जे कोण महिला असतील पुरुष असतील, जे चांगलं काम करतायत त्यांना चांगलं वेतन त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे. आणि काम न करता तीनशे सहासष्ट जवळजवळ कामगार आहेत, इथे एक कामगार नाही. शिस्तीत लावायचा, खरं सांगतोय, हे जिल्ह्यातले लोक आहेत, हे लोक जिल्ह्यातले आहेत, लक्षात घे. बेशिस्त वागायचं नाही, शिस्तीत वागायचं. कसली बेशिस्त वागायचं. लाव, बॉल लाव, बॉल लाव, पहिलं पहिलं लाव. ए शिस्तीत राव, लांब राव, मागा बघून माझी आहे. ही पद्धत काय? सगळं काय भ्रष्टाचार चाललाय हा? हा भ्रष्टाचार काय चाललाय? यांची चूकच नाही हो, तो शिपाई आहे, त्याला काय तो सुपरवायझर.
सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा आढावा घेण्यासाठी सिंधुदुर्गात आलेल्या वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाच्या सहसंचालक डॉक्टर पल्लवी सापळे यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने ओरोस येथे भेट देऊन त्यांच्यासमोर वैद्यकीय महाविद्यालयातील भ्रष्टाचाराची पोलखोल केली. तसेच त्रुटी व समस्यांचे निवेदन देण्यात आले. वैद्यकीय महाविद्यालयात कंत्राटी पद्धतीने दोनशे तीस कर्मचारी भरण्यात आले आहेत, मात्र त्यातील शंभर कर्मचारी प्रत्यक्षात कामावर उपस्थित असतात. इतर कर्मचाऱ्यांच्या खोट्या सह्या मारून त्यांच्या पगाराचे पैसे काढून भ्रष्टाचार केला जात आहे. दर दिवशी शंभरपेक्षा कमी ओपीडी रुग्णसंख्या असताना आणि रुग्णालयात ऐंशी टक्के बेड रिकामी असताना रुग्णालयातील कपडे धुलाई करण्याचे तब्बल छप्पन्न लाख रुपये बिल देण्यात आले आहे. त्यामुळे हे महाविद्यालय भ्रष्टाचाराचे कुरण झाले आहे, असा आरोप शिवसेना शिष्टमंडळाने केला. महाविद्यालयात केवळ चार अध्यापक कार्यरत असून त्यातील अनंत दवंगे यांचा अनुभव नसताना देखील अधिष्ठाता पदावर बसविण्यात आले आहे. त्यामुळे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे भवितव्य देखील अंधारात आहे. याकडे सहसंचालक यांचे लक्ष वेधण्यात आले व लवकरात लवकर महाविद्यालयाची दयनीय झालेली परिस्थिती सुधारावी अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी केली. त्रुटी व समस्यांचा बैठकीत आढावा घेऊन येत्या पंधरा दिवसात जनरल आयसीयू सुविधा रुग्णालयात उपलब्ध करण्याची ग्वाही यावेळी सहसंचालक डॉक्टर पल्लवी सापळे यांनी दिली.
सफाई कर्मचाऱ्यांचे दोन महिन्यांचे वेतन देण्यात आले नाही अशी तक्रार कर्मचाऱ्यांनी केल्याने शिवसेना शिष्टमंडळाने स्मार्ट इंडिया कंपनीच्या सुपरवायझरला धारेवर धरून कंपनीच्या मॅनेजरशी फोनवर चर्चा केली व सफाई कर्मचाऱ्यांना तात्काळ पगार देण्याच्या सूचना करण्यात आल्या, अन्यथा पुण्यातील कार्यालयात धडक देऊ असा इशाराही यावेळी देण्यात आला.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.